सांगतोय. आता येणाऱ्या काळात निकालाच्या दिवशी तो दुसऱ्या नंबरला राहतो का तिसऱ्या नंबरला राहतो ही बीड जिल्ह्याची जनता नक्कीच कळवेल. पण सांगताना तो उमेदवार सांगतो, इथं शेतीनिष्ठ शेतकरी आदरणीय भैया साहेब जे शाश्वत शेतीचे जनक म्हणून आपण या ठिकाणी सांगता आणि आपण मला सदिच्छा दिल्या की मी कायम कृषी विभागाचा मंत्री राहावं. आपल्या सदिच्छा माझ्या पाठीशी आशीर्वाद म्हणून नक्कीच असतील. कृषी म्हटलं की शेतकरी आणि समोरचा उमेदवारी म्हणतो की मी शेतकऱ्याचा पुत्र आहे, की जो उमेदवार उभा आहे तो नेमकी कशाची शेती करतोय म्हणून एवढा माल आहे करत असेल हे गेवराईकरांना सांगावं एवढा मी ज्ञानी नाही याची मला नक्की ना करायला निघाला. तर विकासाची ब्ल्यूप्रिंट भैया साहेबांनी या ठिकाणी, तर मला आपल्याला विचारायचं आहे की जात पात धर्म काढून पुन्हा हा बीड जिल्हा आपल्याला कायम दुष्काळी म्हणून ठेवायचा आहे का जात? तर मला आपल्याला विचारायचं आहे की जात पात धर्म काढून पुन्हा हा बीड जिल्हा आपल्याला कायम दुष्काळी म्हणून ठेवायचा आहे का जात पात धर्म सोडून बीड जिल्हा कायम आपल्याला विकसित ठेवायचा आहे? याचा निकाल आपल्याला 13 मेला घ्यायचा आहे. पंकजाताईंना प्रचंड बहुमतानं विजयी करायचा आहे. केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत, ज्या योजनेचा उहापोह आज या ठिकाणी करणार नाही, पण आपल्यापैकी अनेक जणांना माहित असेल सबंध देशातल्या शेतकऱ्यांसाठी काय केलं. 18 हप्ते शेतकऱ्यांना दिले, भलेही ते 6,000 रुपये वर्षाला असतील, आपल्या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी शेतकऱ्यांना हे दरवर्षी वर्षाला 6,000 रुपये या ठिकाणी मिळाले. आता मला सांगा, या 1 कोटीमध्ये केंद्राने हे 6,000 रुपये देताना कधी कुठली जात पात धर्म पाहिला नाही. जो खातेदार शेतकरी त्याच्या खात्यावरती हे मोदी साहेबांनी 6,000 रुपये टाकले. भैया साहेब, कृषी मंत्री म्हणून माझ्यावरून आपण फार मोठ्या अपेक्षा केल्या, पण माझ्यावर कृषी मंत्री म्हणून जबाबदारी आल्यानंतर जर केंद्र सरकारचे 6,000 रुपये शेतकऱ्याच्या नावाने मिळत असेल आणि मीही खरं शेतकऱ्याचा पोरगा असेल तर त्या 6,000 रुपये सोबत आपणही राज्य सरकारचे 6,000 रुपये टाकले पाहिजे. तसे 12,000 रुपये आता शेतकऱ्याला या महाराष्ट्रातला 1 कोटी. हे राजे तुम्हाला आगे बढो म्हणले. त्यामुळे या 1 कोटीमध्ये राज्य सरकारने विचार केला नाही की हा शेतकरी या जातीचा आहे, या धर्माचा आहे, याचा कधी विचार केला नाही. मग उज्ज्वला गॅस असो, मोफत अन्नाचा विषय असो, मोफत वैद्यकीय उपचाराचा.